विसापूर तालुका खटाव जिल्हा सातारा इथं मैदान होते उद्या आणि त्या मैदानात एक टॉपचे पैरे आपण निवडलेले आहेत आणि त्या मैदानात एक नंबरचं बक्षीस आहे 2 तोळं सोनं. नक्की बघूया, एक मोठं बक्षीस आहे. नक्कीच एक नंबरचा पायरा आपला सगळ्यांचा लाडका. ही जोडी कोरेगावमध्ये पळणार होती परंतु पायरा कॅन्सल झाला होता. घोटकरांचा सर्जा आणि दशम हिंद केसरी बकासुर ही जोडी पळणार आहे. नक्कीच एक टॉपचाच पायरा आहे. छत्रपती संभाजीनगरची सगळ्यात आता फॉर्ममध्ये चाललेली जोडी राजा आणि सम्राट शाकीरभाई यांची घरचा साज हा पाळणार आहे उद्याच्या मैदानामध्ये. छत्रपती संभाजीनगरची जोडी परत अर्जुन आणि लखन चांगले स्पीड येणार आहे गाडीला, कारण बघितलंय तुम्ही दोन्ही पण बैल टॉपचीच आहेत. नक्कीच त्यांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. वेगाचा शेवट सर्जा सर्जा आणि 2211 पिस्टन ही जोडी पळू शकते असा अंदाज वाटतोय, कारण ही जोडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा गुलाल हा फिक्सच असतो या जोडीला. छत्रपती संभाजीनगरचाच तो बैल ज्याची विक्रमी विक्री झाली, खरेदी झाली, चिमण्या चिमण्या आणि शंभू हा घरचा साज पळणार. एक सगळ्यात टॉपच्या गाड्या त्या मैदानात येणार आहेत. नक्कीच मैदान हे चांगलंच भरणार आहे, कारण आगळं वेगळं मैदान आहे ते. 2 तोळ्याचं सोन्याचं बक्षीस मिळणार आहे त्या मैदानात. सगळ्यात सगळी मोठमोठी बैलं तिथं येणार आहेत. एक मोठं मैदान असणार, त्या मैदानात कोण करेल एक नंबर? बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी जमलेली आहे. बघूया, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा बकासुर आणि घोटच्या सर्जाला. धन्यवाद.